पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना फाशीची शिक्षा द्या, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शितल बारोटे यांचे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याचे गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन. आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सव्वीस ठार झाले असून दहशतवाद्यांना फाशीची शिक्षा द्यावी असं निवेदन राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शितल बारोटे यांनी जालना जिल्हाधिकारी मार्फत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना देण्यात आलंय. या निवेदनावर संगीता झाडीवाले, अब्दुल सम्मीभाई, शेख युनोफ भाई, मोहीनभाई लक्की, जावेदभाई देशमुख, राहिल मनियार, मुजीबभाई शेख मोईन आदींच्या स्वाक्षऱ्या.
आज आम्ही कलेक्टर साहेबांना सगळ्यांनी मिळून अ, राष्ट्रवादी पक्ष अजितदादा गट यांच्या मार्फत आम्ही अ, कलेक्टर साहेबांना निवेदन दिले की काश्मीरमध्ये जे हल्ले झालेत, अ, जे आतंकवादींनी जे हल्ले केले, जे लोक मरण पावले, त्यांना अ, त्यांच्या म्हणजे बदल्यांसाठी की ज्या लोकांनी त्यांच्यावर एवढं घृण प्रकारे हत्या केली त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी. मला तरी वाटतं त्यांना फाशीची शिक्षा कायम देण्यात यावी. आणि लोक जे बोलत होते की जातीवाद जातीवाद करून जे हल्ले करण्यात आले ते कोणत्याही धर्माचे असो, ते कुठलेही असो, आम्हाला माहित नाही ते कोणत्या धर्माचे असणार काय असणार, पण त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी हे निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिले आज. माझं नाव शीतल कैलास बारोटे, राष्ट्रवादी युती जिल्हाध्यक्ष.